दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे मध्यवर्ती बस स्थानकामध्ये कर्मचाऱ्यांचा मनमानी कारभार सुरू असल्याची घटना उघडकीस आली आहे. बस उपलब्ध असताना देखील बुकिंग इन्चार्ज तिकीट कॅबिन बंद करून तब्बल 1.5 ते 2 तास बाहेर निघून गेला असल्याचे उघडकीस आल्याने प्रवासी संताप व्यक्त करताय. धुळे Nashik बायपास बससाठी बुकिंग करणे आवश्यक असल्यामुळे प्रवासी तिकीट बुकिंग कॅबिन बाहेर भर उन्हात रांगेत उभे होते. आता तिकीट मिळेल आणि बसमध्ये निवांत प्रवास करता येईल या विचारात प्रवासी रांगेत उभे होते. तितक्यात बुकिंग इन्चार्ज बुकिंग कॅबिनला कुलूप लावून तेथून निघून गेला. जाताना तिकीट केव्हा मिळेल किंवा काय झाले याबाबत प्रवाशांना कोणतीही माहिती देण्यात आली नाही. जवळपास 1.5 ते 2 तास प्रवासी भर उन्हात तिकिटासाठी तात्काळात उभे होते. 2 तास उलटूनही कर्मचारी परत न आल्याने प्रवाशांचा संताप आणखीनच वाढला. प्रवाशांनी या सर्व एसटी प्रशासनाचा भोंगळ कारभाराविरोधात संताप व्यक्त केलाय. बस उपलब्ध असताना देखील बुकिंग इन्चार्ज कुठलेही कारण न सांगता बुकिंग कॅबिन बंद करून सर्रासपणे बाहेर निघून कसे काय जाऊ शकता, असा प्रश्न देखील यावेळी संतापलेल्या प्रवाशांनी विचारलाय. त्याचबरोबर एसटी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी या प्रकाराकडे गांभीर्याने लक्ष देऊन हा सर्व प्रकार वेळीच थांबवावा, तसेच संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
आम्ही अर्धा तासापासून उभे आहेत.
तेव्हापासून पहिली गाडी भरली तेव्हापासून उभी आहे ना.
आणि शासनाचे ध्येय जिथं गाडी असेल तिथं लोक प्रवासी असेल तिथं प्रवासी थांबायला पाहिजे.
मग बायपास म्हणून का बाय केलेलं आहे त्यांनी?
आजपर्यंत बायपास का लोकांनी इतके दूरून फिरतून इथून येत आहेत आणि अजून अर्धा तासापासून आम्ही उभे आहेत, पण आजपर्यंत कोणी इथं आलेलं नाही.
आता आम्ही अलिबाग गाडी सोडलेली आहे.
बायपास गाडी पहिली लागली तेव्हापासून आम्ही इथं उभे आहेत आणि पहिली गाडी भरली, बुकिंग चालू असताना त्यांनी बुकिंग बंद केली आणि ताला लावून बाहेर गेले.
हो, आता बंद आहे. नाही आता हा कुलूप लावून निघून गेला.
लगेच रेग्युलर तिकीट सुरू ठेवलं असतं ना तुम्ही.
मग एसटी महामंडळ का नुकसान जात नाही त्याच्यामुळे जाते.
आम्ही डायरेक्ट अलिबाग सुद्धा गाडी सोडून दिली की बायपासनं जाऊ बुवा, एक कमीत कमी 15-20 मिनटं लवकर
मग
हो,
जाते म्हणून आम्ही या हिशोबानं आणि इथं लॉक करून निघून गेलेत ते.
कुलूप लावलेले तिथं आणि कर्मचारी अरे उत्तर करतात.
काय लग्न सराईचे दिवस आहेत आणि पाहिजे तेवढे लोक आहेत ना इथं, सीटं नाही असं काही नाही.
लोक टाइमावर.
आम्हाला पटलं तेव्हा निघू म्हणजे ऐकाय कायदा झाला का यांचा?
हां.
नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.